नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यातील एका छोट्याशा गावात सुधीर देशमुख नावाचा एक कपड्याचा दुकानदार आपल्या कुटुंबासह राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव सुनीता होते आणि त्यांना अठरा वर्षीय मुलगी प्रियंका होती. प्रियंकाचे लग्न जवळ आले होते आणि कुटुंबातील सर्वजण या आनंदाच्या घटनेसाठी उत्सुक होते. प्रियंकाच्या लग्नासाठी राजीव पाटील नावाच्या पंचवीस वर्षीय तरुणाशी बोलणी झाली होती. राजीव हा अनाथ होता. त्याचे आई-वडील लहानपणीच वारले होते. त्यामुळे सुधीर आणि सुनीताला वाटले की राजीवला आपल्या कुटुंबात सामावून घेऊन त्याच्या जीवनात प्रेम आणि सुरक्षितता भरून टाकायला हवी. लग्नाची तारीख सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस अशी निश्चित झाली होती. सर्व तयारी जोरात सुरू होती. दागिने, कपडे, लग्नपत्रिका सर्व काही. एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी राजीव खूप आजारी पडला. सुनीताने ठरवले की तिला राजीवला भेटायला जायचे आहे. तिने सुधीरला आणि प्रियंकाला सांगितले, मी सकाळी जाऊन संध्याकाळी परत येईन. पण घटनांचा क्रम अगदी अनपेक्षित दिशेने वळला. सुनीता राजीवच्या घरी पोहोचली. सुरुवातीला ती फक्त त्याची काळजी घेण्यासाठी होती. पण राजीवच्या घरी एकटे असताना दोघांच्या बोलण्यातून नात्याच्या पलीकडे जाणारी एक गहन जवळीक निर्माण झाली. संध्याकाळ झाली तेव्हा राजीवने सुनीताला म्हटले, आज रात्री इथेच राहा, मी एकटाच आहे. तुमच्या सहवासात बरं वाटतंय. सुनीताने हळुवारपणे होकार दिला. त्या रात्रीच्या घटनांनी दोघांच्या नात्याला एक नवीन आणि गुन्हेगारीकडे झुकलेला मोड दिला. पाच दिवसांचा गुपित प्रवास. सुनीता एका दिवसासाठी गेली होती, पण ती पाच दिवस राजीवच्या घरीच राहिली. या काळात दोघांनी शारीरिक संबंध प्रस्थापित केले, फोनवर गुपित बोलणी केली, लग्नाच्या तयारीत असताना एकमेकांच्या वासनेला बळी पडले. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुनीताने एक योजना आखली. तिने सुधीरला लग्नपत्रिका वाटण्यासाठी दूरच्या नातेवाईकांकडे पाठवले. घरातील सर्व बचत, पाच लाख रुपये, दागिने आणि किमती वस्तू बॅगेत भरल्या. प्रियंकाला सांगितले, मी पाहुण्यांकडे जाते, संध्याकाळी येईन. पण ती कधी परत आली नाही. सुधीर आणि प्रियंका हतबल झाले. राजीवच्या घरच्यांना समजले की तोही गायब आहे. पोलिसांकडे तक्रार केली गेली, पण प्रकरण गुंतागुंतीचे होते. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस लग्नाच्या दिवशीच राजीव आणि सुनीता एका मंदिरात लग्न लावून घेतात. पण त्यांच्या या गुन्हेगारी प्रेमप्रकरणाचा शेवट पोलिसांच्या अटकेत होतो. या घटनेतून नैतिक शिक्षण काय भेटते? नात्याची पवित्रता. सासू जावई, आई मुलगा अशा नात्यामध्ये शिस्त आणि मर्यादा महत्त्वाची असते. वासनेचे दुष्परिणाम. क्षणिक भावनांना बळी पडल्यामुळे संपूर्ण कुटुंबाचा नाश होऊ शकतो. लग्नापूर्वी चौकशी. केवळ आर्थिक स्थिती नाही, तर व्यक्तिमत्व आणि चारित्र्याचा शोध घेणे गरजेचे असते. मानसिक आरोग्य. असंतुलित भावना, एकाकीपणा यांना डॉक्टरचा सल्ला घ्यावा.
प्रेम ही मानवी भावना आहे, पण त्या नात्याच्या मर्यादा ओलांडून Gunhegari बनू नये. सुनीता आणि राजीवसारख्या प्रकरणामुळे समाज जागृत व्हावा की नाती आणि विश्वासाचा अपमान करण्याची किंमत फार मोठी असते.